अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे नवरात्रातील नऊ दिवस, नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीची ओटी, कुमारिका पूजन, कुलाचार करण्याची योग्य पद्धत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवार अश्विन शुक्ल प्रतिपदापासून श्री घटस्थापना होत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ. यालाच नवरात्र उत्सव असं म्हणतात. नवरात्रात घरोघरी घटस्थापना केली जाते. या नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवीपुढे बसून उपासना, जप, ग्रंथवाचन, देवीची छान छान भजने, स्तोत्र म्हटली जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकामाता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अर्धेपीठ अशी देवींची साडेतीन शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी चोळी, पिठामिठाचा जोगवा, ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. या घटासमोर बसून उपासना करणाऱ्यांचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तावर कृपा होते. त्याला सुखशांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारी आहे. या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात आणि वेगवेगळ्या भागात विविध नावांनी ओळखली जाते. देवी प्रकट का झाली, कशासाठी आणि कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती अशी. पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवदेवता, ऋषीमुनी, साधू संत सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळू करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा विष्णू महेश या देवतेकडे गेले.
त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा फार राग आला. त्यांच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासुरमर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र. देवीची नऊ रूपे. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडी, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धरात्री अशी ही देवींची नऊ रूपे आहेत. व्रत करण्याची योग्य पद्धत. नवरात्र व्रताला पुष्कळ घराण्यात कुलाचाराचे स्वरूप असते. अश्विन शुद्ध प्रतिपदेस या व्रताचा प्रारंभ होतो. घरात पवित्र स्थानी एक वेदी सिद्ध करून त्यावर सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि नवार्णव यंत्राची स्थापना करावी. यंत्राशेजारी घट स्थापून त्यांची व देवीची यथाविधी पूजा करावी. नवरात्र महोत्सवात कुळाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील मृत्तिका आणून तिचा दोर पेरे जाड चौकोनी थर करावा आणि त्यात सप्तधान्ये घालावी. जव, गहू, तीळ, मूग, राळे, सावे आणि चणे ही सप्तधान्ये होत. मृत्तिकेचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, अक्षता, दूर्वा, सुपारी, पंचपल्लव, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू घालाव्यात. सप्तधान्ये आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाम घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी बांधावी. नऊ दिवस प्रतिदिन कुमारिकेची पूजा करून तिला भोजन घालावे. सुवासिनी म्हणजे प्रकट शक्ती तर कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती. प्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्याने सुवासिनीपेक्षा कुमारिकेत एकूण शक्ती जास्त असते. अखंड दीपप्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्यपठण, चंडीपाठ, सप्तशतीपाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललितापूजन, सरस्वतीपूजन, नऊ दिवस उपवास करणे, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र महोत्सव साजरा करावा. नवरात्रीतील नऊ माळा. नवरात्रीतल्या नऊ दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा आहे. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ.
दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ. सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ. नवमी माळ कुंकुमार्चनाची वाहतात. अखंड दीपप्रज्वलन करणे. दीप हे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भारित असल्याने सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजतत्वात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीपप्रज्वलनाने या लहरीचे वास्तूत सातत्याने संक्रमण होते. म्हणून दीप अखंड तेवत ठेवण्याला नवरात्रात महत्त्व आहे. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती? देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी. कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. दोन्ही हाताच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने येईल असा ठेवून आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर घेऊन अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्यग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. त्यानंतर देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. कुमारिका पूजन कसे करावे? नवरात्रामध्ये नऊ दिवस दररोज एक याप्रमाणे कुमारिकेला मानाने घरी बोलवावे. नवरात्रामधील कोणत्याही एका दिवशी नऊ या विषम संख्येत कुमारिकांना बोलवण्याचीही पद्धत आहे. कुमारिकांना बसण्यासाठी घोंगडे आसन द्यावे. त्यांच्यातील देवीतत्व जागृत झाले आहे या भावनेने त्यांची पाद्यपूजा करावी. देवीला आवडणारे भोजन कुमारिकांना केळीच्या पानावर वाढावे. देवीला खीरपुरी आवडते. कुमारिकांना नवे वस्त्र देऊन त्यांना आदिशक्तीचे रूप मानून भावपूर्ण नमस्कार करावा. नवरात्रातील नऊही दिवस देवीला नैवेद्य दाखवणे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या नऊ दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते.
दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस दाखवले जाणारे नऊ नैवेद्य पाहणार आहोत. नवरात्रातील पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवी दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकार होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे शरीर स्वस्थ राहते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती तेजोमय होते. सप्तमी दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवणासहित ब्राह्मणांना दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्यावर येणारे संकट दूर होते. अष्टमी दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपवास केलेल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती व भजन करून श्री भगवतीचे चिंतन करावे. रोज देवीच्या मंगलमय अशा पूजन व आरती करताना सुगंधित अगरबत्ती धूप लावून घरात धूर करावा. यामुळे वातावरण शुद्धी आणि पवित्रता निर्माण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.